तर हाय, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे सोमवार आणि आता चाललो आहे ऑफिसला, अंधेरीला आहे आता मुंबई. काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आहे माझा, बघूया आता. परवा सॅटरडेला मी मोसंबी ज्यूस प्यायला होता. आज गाजर बीट ज्यूस पिऊन बघूया. गर्दी आहे इथे, बघूया. अरे बापरे, चला इथे गाजर बीटसाठी खूप गर्दी आहे आणि मी आज काय गाजर बीट पित नाही, कारण मला आज गाजर बीट प्यायची इच्छा झाली होती. ज्यूस आता पुढे बघतो, नाहीतर मोसंबी ज्यूस पिणार मी आज. मी आहे ना रोज अंधेरी स्टेशनला सकाळी कामावरती यायला पण शांतीनगरला चालत येतो, 10 रुपये वाचवतो. आणि संध्याकाळी पण कामावरून निघालो तर अंधेरीला स्टेशनला पोचलो, जातो तर चालत जातो, म्हणजे ते 10 रुपये वाचवतो. असे 20 रुपये वाचवतो. आणि ते 20 रुपये कधीतरी म्हणजे असं आठवड्यातून 4 वेळा तरी ज्यूस पितो. दोनदा गाजर ज्यूस आणि 2 वेळा मोसंबी ज्यूस, असं आठवड्यातून 4 वेळा तरी पितोच. तर तुम्ही पण असं करता का कधी? कारण मी ते बसनं का जात नाही, एकतर बसला गर्दी असते आणि ते पैसे वाचतात ना त्याच्यातनं, काहीतरी आपल्याला शरीरासाठी चांगलं म्हणून ज्यूस पितो. तर आलो आहे इंडस्ट्रीमध्ये. वाजलेत बघा किती, माझं 10 मिनटं काढेल पुढे, 9:15 वाजलेत पकडा, 9:20 आलेत, 9:20 झालेत पकडा. तर जाऊया. तर मंडळी, दिवसभर ऑफिसमध्ये सगळं काम करून आत्ता आलो आहे संध्याकाळी स्टेशनला. थोडं घाईघाईतच होतो म्हणून डायरेक्ट स्टेशनला आलो. आणि बघा आपली आता नेहमीची ठरलेली ट्रेन आली आणि आता इच्छात पटापट घुसायच्या आतमध्ये आपल्याला. मंडळी, स्टेशनला उतरलो होतो आणि बायकोनं आधीच SMS केला होता की मी एका दुकानातून केळी घेतली, पैसे पण पे केले जीपेने, पण तिकडे केळी विसरली. तर ते ह्या दुकानातून तिने घेतली होती इथून केळी. मला सांगितली होती तुम्ही तिकडे जा आणि घेऊन या. तर म्हटलं बघूया देते की नाही, तिच्या आठवणीत राहते की नाही. तर इकडे आलो आणि इकडे जे बसले त्यांनी मला ती केळीसुद्धा दिली, म्हणजे रिटर्न. त्यांना सांगितलं की माझी मिसेस आली होती इथे, ती केळीचे पैसे दिले पण केळी न्यायला विसरली. तर तिने मोठ्या मनाने आपल्याला दिली ती पुन्हा केळी. तर मंडळी, तुम्हाला असे छोटे छोटे ब्लॉग बघायला आवडतील काय नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी घरी पोचतोय, चला बाय बाय, टेक केअर. तर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.